कुठे जायचं फिरायला हे टेन्शनच आता सोडा आणि निसर्गातील हा बघा खळखळता ओढा. कारण इथे आहे गावाकडचं वातावरण आणि घरगुती जेवण, म्हणजे शाश्वत निसर्ग आणि झिरो प्रदूषण. हे सर्व एकाच ठिकाणी अनुभवायला मिळेल, ते म्हणजे मावळातील अंजनवेल कृषी पर्यटन. कारण इथला अँबियन्स अगदी धम्माल, त्यात गावाकडचं जेवण म्हणजे अगदी कमाल. निसर्ग अनुभवण्याचा असेल जिव्हाळा, मग कधी या, असो उन्हाळा, हिवाळा किंवा पावसाळा. इथे आहे गर्द हिरवी दाट झाडं आणि कधी डोलणारी भात खाचरं. त्यात शिवारफेरी करून मन अगदी रिलॅक्स होतं. यासोबतच करण्यासाठी अनेक इंडोर ऍक्टिव्हिटीज, जसं की Carrom, archery, table tennis, badminton आणि बरंच काही. लहान मुलांसाठी जर झोके, खेळण्या आणि फिश टँक अशी बरीच करमणूक, तर मोठ्यांसाठी मेहंदी, कुंभारकाम, कास्य थाळीचा मसाज आणि हो, फिश स्पा सुद्धा आहे. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे परफेक्ट फॅमिली डेस्टिनेशन आहे. या निसर्गरम्य ठिकाणी राहण्यासाठी budget friendly dormitory hall, deluxe rooms आणि लक्झरियस बंगलोज आहेत. आणि हो, लाल चिऱ्याचे विलास सुद्धा आहेत. इथे आलात तर शेजारीच असलेला सुंदर तलाव आणि निसर्गनिर्मित रांजण खळगे नक्की पहा. तर तुमच्या नेक्स्ट फॅमिली किंवा फ्रेंड्स आउटिंगसाठी हा व्हिडिओ आता शेअर करून ठेवा, म्हणजे फिरायला कुठे जायचं हा प्रश्न पडणारच नाही. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी गरुडझेप पेजला आत्ताच फॉलो करा.